नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी महत्त्वाच्या दोन सूचना मी तुम्हाला देते. पहिली गोष्ट, राशी ब्रेसलेट तुम्ही सगळ्यांनी खूप आग्रह केला, त्याच्यामुळे राशी ब्रेसलेट आपण 25 तारखेच्या पुढं पण चालू ठेवलं. पण आता रविवारी, शनिवार आणि रविवार दोनच दिवस राहिले आहेत. ज्यांना अजून बुकिंग करायचे त्यांनी करा. ज्यांचं रेकी या महिन्यात होत आहे त्यांना 26 सालच्या फेब्रुवारीपर्यंत मी रेकी देत आहे, त्यामुळे त्यांना काळजी करायचं काही कारण नाही. 12 महिने तुम्हाला मिळाल्यापासून तुम्ही ते ब्रेसलेट वापरू शकता. रेकीचा माझा मेसेज आल्यापासून 12 महिने पुढे तुम्ही ते ब्रेसलेट वापरू शकता. तर राशी ब्रेसलेट आज आणि उद्या जेवढ्यांना बुकिंग करायचं तेवढ्यांनी करा. तुम्हाला माहिती आहे मी योग्य तोच सल्ला तुम्हाला देणार आहे, त्यामुळं मी अगदी स्पष्ट शब्दात सांगते तुम्हाला. सिंह, धनु, मकर, कुंभ, मीन आणि मेष या राशींनी अजिबात सोडू नका. त्यात मिथुन, कर्क पण येतात, पण त्यांना तेवढं हे नाही आहे की नेतील ते, जी दुःख येणार आहे 2026 साली किंवा ज्या अडचणी येणार आहेत ते तारून नेतील. पण या 6 राशींपैकी कोणाकडे जर अजून ब्रेसलेट नसेल, वृषभ पण येते त्याच्यामध्ये, तर वृषभ राशींना सुद्धा जरूर घ्या, कारण मेषला साडेसाती चालू झाली की त्याची छाया वृषभवर पडणार आहे, त्यामुळे त्यांचे पण दिवस सुरुवात होणार आहे साडेसातीसारखेच जायला. त्यामुळे या 7-8 राशींनी तर जरूर ब्रेसलेट आज आणि उद्या बरोबर सोमवारी सकाळी पूर्णपणे ब्रेसलेट हा विषय मिटला जाईल. त्याच्यानंतर कोणालाही ब्रेसलेट मिळणार नाही. ब्रेसलेटचे पैसे दिलेले आहेत, माझा मेसेजच तुमच्यापर्यंत पोहोचला नाही असं कुणी असेल तर लवकरात लवकर मला मेसेज करा. दुसरी गोष्ट, आपला पिरॅमिड फास्ट बुकिंग करा. पाडव्यानंतर ह्याची किंमत जवळजवळ 500 रुपयानं वाढत आहे. 500 रुपये आपले कमी जावे आणि एवढं सुख समाधान शांती आपल्याला मिळावी. खूप वेळा सगळं सांगितलंय मी ह्याच्यातलं आता, तर पटापट ह्याचं बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला या किमतीत मिळेल, नाही तर पाडव्याच्या दिवशी मी त्याची किंमत आहे, त्याची ओरिजिनल किंमत आहे तीच ठेवणार आहे. त्याचप्रमाणे बॉटलसुद्धा, बॉटलवर पण ऑफर आहे, तोपर्यंतच बॉटल घ्या. पाडव्यानंतर लवकर 4-6 महिन्यात ऑफर त्या या गोष्टींवर येणार नाही म्हणून. तर चला चालू करूया आपण. आणि ज्यांना गुढीपाडवा स्पेशल साडी खरेदी, जरीकाठी साडी, फॅन्सी साडी यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी 1000 रुपये पेमेंट वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी चौकशी करा आणि जरूर करा. तर चला चालू करूया आपण या आठवड्याचं राशी भविष्य. काय म्हणत आहे तुमचे ग्रह सितारे, काय म्हणत आहे युनिव्हर्स, काय उपाय केल्यावर तुम्हाला युनिव्हर्स साथ देणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती आता आपण घेऊया. मेष रास, चला, मेष राशीला हा आठवडा आनंदाचा आहे, सुखाचा आहे, समाधानाचा आहे, सगळं काही मिळणार आहे, पण डोक्यातलं टेन्शन काही जाणार नाहीये. म्हणजे तुम्हाला कळतंय तुम्हाला सुख आहे, समाधान आहे, शांती आहे, पैसा आहे, सगळं आहे, पण डोक्याचं काय का? तर आलेच शनी महाराज तुमच्याच डोक्यावर आता हेच करायला 2.5 वर्ष की तुमचं डोकं चालू देणार नाही, तुमचं डोळे दुखणार, तुमचे दात दुखणार, तुमचे कान दुखणार, एवढ्या भागाचे जे काही असतील ते सगळं चालू होणार. त्यामुळं पैसा आहे, सुख आहे, शांती आहे, समाधान आहे, पण आरोग्याचा डामाडोल किंवा विचारांचा डामाडोल व्हायची शक्यता या आठवड्यापासून खूपच सारी आहे. तर वैवाहिक सुख उत्तम राहील, धंदा व्यापार उत्तम राहील, विद्यार्थ्या लोकांसाठी सुद्धा हा आठवडा चांगला आहे. हे सगळं घडणार आहे कुणाच्या बाबतीत? तर 30 वर्षाच्या पुढच्यांना ज्यांना ही साडेसाती येत आहे, 30 वय आहे तुमचं, त्याच्या पुढं वय आहे तुमचं आणि साडेसाती येत आहे, त्यासाठी हे स्पेशल तुम्हाला घडणार आहे. सगळं घडणार नाही, आपण उपाय करायचे आहे. तुमच्यासाठी एंजल नंबर आहे 7 आणि 2. काय करायचं आहे? सोमवारच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण करायचे आहे. महादेवाच्या पिंडीला बाहेरच्याच काळे तीळ अर्पण करा, घरातल्या करू नका. जर महादेवाच्या पिंडी नाही मिळाली तर पिंपळाच्या झाडाच्या खाली काळे तीळ आणि पाणी अर्पण केलं तरीही चालेल. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला धनाचं आगमन व्हायला सुरुवात होईल, म्हणजे पैसा यायला सुरुवात होईल. अडकलेला पैसा, लुबाडलेला पैसा असं जर तुमचं काही असेल तर ते तुम्हाला मिळायची आता दाट शक्यता चालू झाली आहे. या महिन्यामध्ये पुढच्यापर्यंत ते तुम्हाला आता मिळून जाईल. बिझनेसमध्ये जर तुमचा कोणी पार्टनर असेल तर तुम्हाला त्यांच्यापासनं खूप मोठा फायदा होण्याची शक्यता जास्त आहे. रिलेशनशिपमध्ये असाल तरीसुद्धा प्रेम व्यवस्थित चालेल, पती पत्नींमध्ये सुद्धा प्रेम व्यवस्थित राहील. हा आठवडा आनंदी जाणार आहे वृषभ राशीला. त्यामुळं फक्त कफ, खोकला हे इथं जी कारणं आहेत तुमची किंवा वेट गेन करणं या गोष्टींकडे लक्ष द्या, बाकी कशाकडेही लक्ष द्यायचं काही कारण नाही. त्याच्याकडे लक्ष द्यायला युनिव्हर्स आहे आणि ते तुम्हाला भरभरून देणार आहे. व्यवसायात प्रगती होऊ शकते, परिवारात आनंद होऊ शकतो, परिवाराची एखादी सहल किंवा गेट टुगेदर किंवा हॉटेलला जेवण असं काहीतरी लक्झरी तुमच्या जीवनामध्ये होऊन जाऊ शकतं. तुमचा एंजल नंबर आहे 6 आणि 1. आणि काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी एक मूठ, सोमवारच्या दिवशी एक मूठ साखर ही महादेवाच्या पिंडींवर अर्पण करायची आहे. आपला आठवडा हा चांगला जाणार आहे. पुढची रास आहे ओम साईराम मिथुन रास. तर मिथुन राशीला वृषभ राशीनं राशीचं ब्रेसलेट असे घ्यायचं असेल तर या 2 दिवसामध्ये घ्या. मेष राशीनं सुद्धा अजून जर घेतलं नसेल तर जरूर घ्या. या मेष राशीला शनी ब्रेसलेट आणि राशीचं ब्रेसलेट या दोन्ही गोष्टींची गरज आहे. आपण जेवढं काही शनीसाठी करू शकू तेवढं करा, कारण त्यांच्याबरोबर आपल्याला 7.5 वर्षाचा मोठा काळ काढायचा आहे. त्यामुळं सुरुवातीपासूनच सावध असलेले जास्त चांगलं. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीने सुद्धा राशीचं ब्रेसलेट घेतलं नसेल तर जरूर घ्या. मिथुन राशीला पाठीची काळजी घेण्याची अत्यंत गरज आहे. ज्यांना मणक्याचे त्रास आहेत त्यांना या आठवड्यामध्ये पाठीच्या मणक्याचे त्रास उद्भवायची दाट शक्यता आहे, त्यामुळं तिकडं लक्ष द्या. वैवाहिक जीवन ठीकठाक राहील, तब्येतीची मात्र काळजी घ्या. बाकी पैसा पाणी या दृष्टीनं हा आठवडा तुमचा चांगला जाणार आहे. उपाय सांगते तो जरूर करा, म्हणजे पुढचे बरेच दिवस तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. फक्त वाईट एकच गोष्ट आहे, पाठीचं दुखणं ज्यांना आहे त्यांनी मात्र त्याची काळजी घ्या. 4 आणि 2 हा तुमचा एंजल नंबर आहे आणि तुम्ही काय करायचं आहे तर पिंपळाच्या झाडाखाली थोडासं गव्हाचं पीठ आणि थोडासा रवा आणि साखर असं एकत्र थोडंसं करून मुंग्यांना खाऊ घालायचं आहे सोमवारच्या दिवशी. म्हणजे तुमचे जे काही वाईट आहे तुमच्या ह्याच्यामध्ये ते युनिव्हर्स होऊ देणार नाही. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या चिंता वाढणार आहेत, आपोआपच तुमच्याकडं आकर्षित व्हायला सुरुवात होणार आहे चिंता. यासाठी गरजेचं आहे राशी ब्रेसलेट वापरणं. तर कर्क राशीला काळजीचा आठवडा आहे. उगाचच मनात निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह गोष्टी घडणं घरात, ऑफिसमध्ये, हे सगळे प्रकार चालू होतील. काम धंदा, नोकरी याच्यामध्ये बाधा येतील. त्यामुळं निदान गुरुवार शुक्रवारपर्यंत तर हा आठवडा तुमचा थोडासा असाच राहील, त्याच्यानंतर तुमचे परत चांगले दिवस चालू होतील. कुणाचं काही ऐकू नका आणि त्याच्यावरनं रिॲक्ट होऊ नका आपल्या फॅमिलीवर किंवा बॉसवर. कुठेही असाल तरी कुणाचंही ऐकलं तर इकडनं ऐका आणि तिकडनं सोडा, नाहीतर भांडणांची आणि स्वतःलाच मानसिक ताप करून घ्यायची शक्यता ही जास्त प्रमाणात आहे. त्यामुळं इकडचं ऐका, तिकडनं सोडून द्या, नाहीतर ऐकावं जनाचे करावे मनाचे हा तुमचा हा जवळ बाळगा तुम्ही या आठवड्यामध्ये ना, म्हणजे काहीच घडणार नाही. 3 आणि 5 हा तुमचा एंजल नंबर आहे. गणपती बाप्पाला 21 दुर्वा सोमवारच्या दिवशी वाहून गुळाचा थोडासा खडा त्यांच्या पुढे ठेवून यायचा आहे. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीला तुमची आजारपण संपायचा आठवडा हा आहे. बरेच दिवस काही ना काही दुखणी कुपणी तुमच्या मागं होती, त्याचप्रमाणे मानसिक ताणतणाव सुद्धा होता, पण या आठवड्यापासून सगळ्या गोष्टीला टाटा बाय बाय व्हायला सुरुवात होणार आहे. असेच 3-4 आठवडे तुम्हाला थोडेसे मजेशीर आणि छान जाणार आहे. तर आहे तिथं चांगलं मानून घ्या. राजनीती करणाऱ्या लोकांना सुद्धा जास्तीत जास्त माणसांमध्ये राहणं, जास्तीत जास्त माणसांशी कार्यरत राहणं, त्यांच्यामध्ये राहणं याची गरज आहे. असं केलं तर तुमचं राजनैतिक जे काही असेल ते सुद्धा तुमचं व्यवस्थित काम होईल. पैसा कमवायला नवीन साधन मिळेल किंवा पैसा या आठवड्यामध्ये कमी पडणार नाही. बुडालेला पैसा असेल किंवा लुबाडलेला पैसा असेल किंवा कुणी घेतलेला पैसा असेल तर त्यांना बुद्धी होईल तुम्हाला फोन करायची, अगर त्यांचा पैसा थोडा थोडा तुम्हाला माघारी मिळायची काहीतरी आशा या आठवड्यापासून सिंह राशीला जरूरच लागेल. बाकी एकंदरीत सगळा आठवडा चांगला आहे, दुखणी कमी होतील, आनंदात दिवस काढा, फॅमिलीला वेळ द्या थोडासा, म्हणजे तुम्हाला आनंद पण थोडासा मिळेल. नंबर आहे तुमचा 8 आणि 2. आणि काय करायचं आहे तर पिवळी फुलं महादेवांच्या चरणी अर्पण करायची आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीच्या ज्यांची लग्न ठरत नाहीये त्यांची लग्न ठरायची दाट शक्यता आहे. प्रेमी युगलांमध्ये प्रेम वाढेल, त्याचप्रमाणे पती पत्नीमध्ये आनंदाचे दिवस जातील, त्या योग्य भांडणं होणार नाही, छानसे दिवस जायचा हा आठवडा तुमचा आहे. घरामध्ये शुभ कार्य व्हायची शक्यता आहे किंवा गुड न्यूज काहीतरी तुम्हाला कुठनं तरी मिळायची शक्यता जास्त आहे. मन देवाधर्मामध्ये थोडंसं कल खाईल, जास्त रमेल, तर देवाधर्माकडं मन रमवणं म्हणजे आपला पुढचा आठवडा पण चांगला करून घेणं असं आहे. काहीतरी नियम करा या आठवड्यामध्ये की मी या देवाला आठवडाभर जाईल आणि तो पाळा, म्हणजे तुम्हाला तुमच्या मनासारखी फळं त्यामध्ये मिळतील. आनंद टिकेल तुमचा या आठवडाभर, आनंद जो आहे तो टिकून राहील, कुठेही काही घडणार नाही. काय करायचं आहे, 7 आणि 3 हा एंजल नंबर वापरायचा आहे आणि तांदूळ, दूध आणि मध एकत्र करून महादेवाच्या पिंडींवर व्हायचं आहे. शक्यतो देवळातल्याच पिंडी नसेल तर घरातल्या पिंडीवर व्हायचा आणि तुळस सोडून ते पाणी दुसऱ्या कुठल्या तरी झाडाला घालत जा, एवढं काम करा. तर ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला जे काम करत आहात त्यात आता आनंद वाटायला लागेल, आनंद मिळेल. जे काम हाती घेतलं आहे ते काम पूर्णत्वाला जाण्याची दाट शक्यता आहे. खूप दिवस अडकलेली कामं सुद्धा तुमची पूर्ण व्हायची शक्यता आहे. तुमचं एखादं काम एवढं चांगलं होईल की तुमचे सगळीकडे वाहवा होईल किंवा तुमचे बॉस, तुमच्या घरचे, तुमचे शिक्षक, जे काही असाल तुम्ही ज्या एजमध्ये असाल तिथं तुमचं कौतुक होईल, असं काम तुमच्या हातनं आता घडणार आहे तुमच्या. आणि त्याच वेळी नेमका तूळ राशीचं हीच ओरडाओरड आहे की दीड हळकुंडानं पिवळं होणं, म्हणजे तेवढंच तुम्हाला शाबासकी मिळाली की तुम्ही हवेतच उडाला असं कराल, ते करू नका. तर जे कौतुक आहे तुमचं हे शेवटपर्यंत टिकून राहील, त्याचा फायदा तुम्हाला होईल. पण तुम्हाला जर असं वाटलं की हे आपण चांगलं केलं आणि याचं आपलं कौतुक झालं आणि जर तुम्ही गर्व केला त्याचा, तर मात्र सगळा विनाश होईल.
बाकी उत्तम आठवडा आहे. वाणीवर कंट्रोल ठेवा, thank you बोलायला शिका, ना की बाकी काही बोला. तोंडानं बोलायचं असेल कोणाला thank you बोला, वाईट बोललं तरी thank you बोला, चांगलं बोललं तरी thank you बोला. त्यावेळी जो सक्सेस तुम्हाला मिळणार आहे त्याचा फायदा तुम्हाला होईल, नाही तर नाही. नंबर आहे तुमचा 4 आणि 1. काय करायचंय तर महादेवाला पांढरी फुलं सोमवारच्या दिवशी अर्पण करायची आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे उधारी करू नका. का सवय आहे वृश्चिक राशीला हे माहीत नाही, पण त्यांना उधारी करणं किंवा काही EMIवर घेणं या गोष्टी अत्यंत प्रिय आहेत जगाला दिखावा करण्यासाठी. स्पष्ट शब्दात सांगते मी. तर ह्या गोष्टी या आठवड्यात करू नका. कर्ज बाजारामध्ये आणखीन गुंतत जाल, पाय आणखीन त्याच्यामध्ये रोवत जातील. त्यामुळं कोणतीही गोष्ट उधारी उसनवारीवर या आठवड्याला आपल्याला घ्यायची नाही याची गाठ बांधून ठेवा, म्हणजे आपल्याकडनं ती चूक होणार नाही. अडकलेली कामं थोडीशी पूर्ण व्हायला सुरुवात होईल. बाकी पती पत्नींमध्ये आनंद राहील, पारिवारिक गोष्टींमध्ये आनंद राहील, मुलांकडनं आनंद वार्ता कळू शकते, मुलांचा अभ्यास चांगल्या प्रकारे होऊ शकतो जी या राशीची आहेत. 4 आणि 3 हे एंजल नंबर वापरायचे आहेत. आणि काय करायचं आहे तुम्हाला तर गाईला हिरवा चारा घालायचा आहे. गाईला हिरवा चारा घालायचा आहे. आता हे मी प्रत्येक वेळी सांगते की कसा घाला, काय घाला ते. ओम साईराम. तुमचे नंबर 4 3 आहेत. ओम साईराम. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीला धार्मिक कार्य हातनं घडतील, देवाचा ओढा जास्त प्रमाणात राहील त्यांच्या बाजूला, की आपण हे देव केले, ते देव केले, हे केलं, ते केलं तर आपली परिस्थिती बदलेल असं वाटेल. पण धनुराशीला या गोष्टीची गरज आहे की कुठंतरी स्थिर व्हा. की तुम्ही जर क्रिस्टल वापरताय तर क्रिस्टलवर स्थिर व्हा, तुम्ही जर पारायण करताय तर पारायणावर स्थिर व्हा. उगाचच सगळीकडे हिंडून कुठनं आपल्याला सुख मिळतंय असं जर करत राहिलात तर सुख मिळणार नाही. एक बाजू तुम्ही जर कुलदेवतेचं करताय त्यांचंच करा, तुम्ही गुरूंचं करताय गुरूंचंच करा, तुम्ही क्रिस्टलवर आहात तर क्रिस्टलचंच करा, असं करा म्हणजे तुमच्या लाईफला कुठंतरी एक चांगला मार्ग मिळेल. नाही तर तुम्ही असं भटकतच राहाल, एवढंच मी फक्त सांगू शकते. मागची दुःख काढून बसून त्याच्यात वेळ वाया घालू नका. काम करा, कष्ट करा, नियती चांगली ठेवा, मनात चांगले विचार ठेवा, निगेटिव्ह विचारांमध्ये जाऊ नका, तर हा आठवडा तुम्हाला व्यवस्थित जाईल. 9 आणि 4 हे तुमचे एंजल नंबर आहेत. उपाय काय करायचा आहे तर आंधळ्या माणसांना मदत करणे. काही करू शकता, चहा पाजा, 2-4 रुपये द्या, काही करू शकता. ओम साईराम.
मकर रास. मकर राशीला आता साडेसातीचं शेवटचे चरण आल्यामुळं त्यांना चांगलेच दिवस आहेत, पण ते आपल्याला घ्यायचे आहेत. देणारा देत आहे, फाटकी माझी झोळी, हा प्रकार मकर राशीमध्ये होऊ शकतो. कारण 5 वर्ष जे भोगलंय तेच आता पण आहे का काय पुढं या मनस्थितीमध्ये ते राहतात. पण तसं करू नका. जे येतंय, जे काम येतंय ते काम घ्या. जिथनं पैसा येतोय तिथं कमवा. कुठं जिथं तुम्हाला येत आहेत, संधी येत आहेत तिथं जा, म्हणजे त्याचा फायदा होईल. जर व्यापारी वर्ग असाल, तुम्हाला वाटतंय त्या बिझनेसमध्ये एखादं वाढवायचं आहे तर बिनधास्त वाढवा, कारण शनी महाराज आता तुम्हाला द्यायला बसलेले आहेत. फक्त कष्ट कर्म तुमचे पाहिजेत. महाराज तुमच्यावर खुश आहेत, शनी महाराज तुम्हाला द्यायला बसलेले आहेत. मकर राशीचं ब्रेसलेट आहे का, शनी ब्रेसलेट आहे का, हे मात्र जरूर मकर राशीने स्वतःजवळ बघा. बाकी लहान मोठी कामं होत राहतील, सगळं बाकीचं व्यवस्थित राहील. काय करायचं आहे आपल्याला, तर तांब्याभर पाणी आणि चमचाभर दूध महादेवाला अर्पण करायचं आहे सोमवारच्या दिवशी. 1 आणि 3 हे तुमचे एंजल नंबर राहतील. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला या आठवड्यामध्ये सुरुवातीलाच प्लॅनिंग करा, आठवडाभर तुम्हाला काय काम करायचं आहे ते. जरी शनी महाराज तुम्हाला असले तरी ते तुम्हाला आळशी बनवतील किंवा तुमच्या बाजूचे कर्म वेगळे करून टाकतील. का तर आता लाभाचे दिवस आहेत, मग परीक्षा ही परत होणार आहे तुमची. लाभाचे दिवस असले तरी परीक्षा होणार आहे की बाबा मी तुला द्यायला बसलोय, पण तू घ्यायला तयार आहेस का, का तू त्यावेळी झोपलायस, का त्यावेळी तू दुसरं काही करतोयस. हे गोष्टी कुंभ राशीच्या बाबतीत घडतील. त्यामुळे आठवड्याचं प्लॅनिंग करा, दिवसाचं प्लॅनिंग करा, प्लॅनिंग प्रमाणे कामं करा. शनी महाराज द्यायला बसलेले आहेत, घ्यायला शिका फक्त तुम्ही. युनिव्हर्स सुद्धा द्यायला थांबलेले आहेत, तुम्ही घ्यायला शिका. ही कुंभराशीला सगळ्यात मोठी आता गरज आहे. चटदिशी डोकं चाललं पाहिजे आपलं की हा चला हे आलंय ना आपल्या पुढे, ह्यातनं आपल्याला पैसा मिळेल, चला हो म्हणून टाकूया, किंवा उद्या काय करायचं ते आधी ठरवा. असं जर केलं तर शनी महाराज भरभरून देणार आहेत तुम्हाला, हे लक्षात ठेवा. बिनकामाची माणसं सोडून द्या. बिनकामाची मैत्रिणी मित्र यांच्यामध्ये फालतू वेळ घालवू नका. व्यसनाच्या अधीन होऊ नका. ड्रिंकिंग ड्रायव्हिंग टाळा, नाही तर अघटित घटना घडतील. त्यामुळे या सगळ्या चुका परत परत करू नका. ज्या करत आलाय त्याच अजून करू नका. महाराज शनी महाराज चांगले आहेत, तोवर ते देतील, तोवर ते घ्या, तोवर बाकीच्या गोष्टी सोडून द्या. 4 आणि 3 तुमचे एंजल नंबर आहेत. काय करायचं आहे तुम्हाला, तर महादेवाच्या पिंडींवर एक मूठ बासमती तांदूळ, अख्खे तांदूळ व्हायचे आहेत आणि 16 बेलपत्र, एक मिळालं तरी त्याला 16 वेळा परत परत व्हा तरी चालेल, पण बेलपत्र 16 हे तुम्हाला त्यांना व्हायचे आहेत. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास.
मीन राशीला गरज आहे सोशल मीडियाचं सर्कल वाढवा. ज्यांची कामं ऑनलाईन बिझनेसवर आहेत, ज्यांची कामं सोशल मीडियावर तुम्ही दाखवू शकता, काय करू शकता, अशा सगळ्यांना सोशल मीडियाचा वापर करणं जास्त गरज आहे. लोकांच्या मध्ये राहा, तुम्ही फेसबुकवर राहा, इन्स्टावर राहा, जे काही तुमचं व्हॉट्सअपवर राहा, जे काही हे सोशल मीडियाची साधनं आहेत त्याच्यावर तुमचा धंदा असू दे, व्यापार असू दे, एखादा स्टेटस असू दे, काय असू दे, ते टाकत राहा. म्हणजे लोकांच्या नजरेत राहा, म्हणजे तुम्हाला कुठेतरी चान्स मिळेल पैसा कमवायचा. साडेसाती आहे पण पैशाला कमतरता नाही आहे, त्याच्यामुळे पैसा कमवण्यासाठी फक्त गरज आहे आपल्याला आपलं डोकं शांत ठेवायची आणि कोणता पॉईंट आपल्यापाशी आत्ता येतोय तो घ्यायची. भले त्याच्यात 10 रुपये मिळू दे, पण आत्ता तो घ्या, म्हणजे त्याचे पुढे तुम्हाला 100 रुपये मिळतील. थोडक्यात सांगते की कोणतंच काम सोडू नका, कोणत्याही कामाला चांगलं वाईट म्हणू नका, कारण शनी महाराज 1 रुपयाच्या कामाला 1 करोडचं काम कसं करतील हे कुणालाही कळणार नाही. या ह्याच्यामध्ये मीनरास सध्या आहे. काहीतरी नवीन करायच्या नादात जुनं सोडून देऊ नका. आता मी म्हटलं सोशल मीडियावर जा म्हणून स्वतःचं दुसरं काहीतरी सोडू नका, जुनं आहे ते चालू द्या आणि नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शनी महाराजांकडनं तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात फायदा मिळेल. थोडंसं मित्रपरिवार किंवा आपल्यासारखा व्यवसाय करणारे लोक यांच्याशी नाती बिघडायचा किंवा संबंध बिघडण्याचा, भांडणं होण्याची दाट शक्यता आहे. त्यापेक्षा ह्यांच्यापासून दोन हात लांब राहा. जे आपल्यासारखंच काम करतात आणि तिथं काहीतरी काचकूच व्हायची शक्यता आहे, तिथनं लांब राहा, नाहीतर मानसिक स्थिती ढासळू शकते आणि त्याच्यानंतर मग काय माहितीच आहे सगळ्यांना की काय होऊ शकतं ते. तर या गोष्टींची काळजी घ्या, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, विशेषतः रक्ताशी निगडीत गोष्टी. मी अनेक वेळा हेच हेच सांगते, याचा अर्थच तो आहे की यावेळी मीन राशीच्या कुणाची बीपी हायलो होऊ शकते, कुणाला ब्लॉकेजेस होऊ शकतात, कुणाला अजून काय जे रक्ताचे प्रॉब्लेम सगळे असतात, हेमोग्लोबिन कमी होऊ शकतं, या सगळ्या गोष्टी घडू शकतात. म्हणून स्वतःच्या खानपानावर आणि स्वतःच्या तब्येतीवर जास्तीत जास्त लक्ष द्या, म्हणजे पुढं जाऊन त्याचे मोठे काहीतरी प्रकार होणार नाही. नाहीतर साडेसाती चालू आहे, ॲडमिट व्हायची वेळ येईल इथपर्यंत गोष्टी जातात. त्यामुळं सावधान, आपल्या तब्येतीच्या बाबतीत सावधान, वेळेत जेवण, वेळेत औषधं, स्वतःकडे सगळ्यात महत्त्व आहे साडेसातीमध्ये स्वतःला जपणं, आणि ती गोष्ट तुम्ही जरूर करा. 8 आणि 9 हा एंजल नंबर आहे. काय करायचा आहे उपाय, तर महादेवाच्याच पिंडीवर दही आपल्याला अर्पण करायचं आहे. 2 चमचे दही घ्या आणि बाकीचं पाणी घ्या आणि महादेवांना जरूर अर्पण करा. महादेव घरातले असतील त्याच्यात जर तुम्ही अभिषेक केला तर ते पाणी दुसऱ्या झाडांमध्ये घाला, तुळशीमध्ये घालू नका. देवळात जाऊन केला तर त्याहून चांगलं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. राशी ब्रेसलेट कोणाला घ्यायचे असतील तर आज आणि उद्या 2च दिवस आहेत. सोमवारपासून संपूर्णपणे बुकिंग बंद होत आहे, तर 2 दिवसात तुम्ही बुक करू शकता. बाकी स्टेटस चेक करत जा, वरती दिलेल्या नंबरवरती छान छान ऑफर असतात, तर त्या ऑफरचा पण फायदा घेत जा. तर चला, ओम साईराम.